बालदिनाचा आनंद सौ शीतल रोहित फराकटे यांनी उंदरवाडीत साजरा केला. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीदिनी साजरा होणाऱ्या बालदिनाचा आनंद कागल तालुक्यातील उंदरवाडी येथील अंगणवाडीमध्ये अधिकच खुलला, कारण सौ शीतल रोहित फराकटे यांनी स्वतः उपस्थित राहून लहानग्यांसोबत दिवस साजरा केला. सकाळी अंगणवाडीत पोहोचताच मुलांच्या हसऱ्या चेहऱ्यांनी आणि टाळ्यांच्या गजरात शीतलताईंचे स्वागत झाले. ताईंनी मुलांशी प्रेमाने संवाद साधत त्यांच्या अभ्यास, खेळ आणि रोजच्या दिवसातील छोट्या आनंदांविषयी विचारपूस केली. त्यानंतर छोट्यांसोबत खेळ, गाणी व कथा सांगण्याचे आकर्षक उपक्रम रंगले. यावेळी शीतलताई म्हणाल्या, मुलांचा निरागस आत्मविश्वास आणि त्यांची स्वप्ने हीच समाजाची खरी ताकद आहे. बालदिन हा त्यांच्या हास्यासाठी, प्रोत्साहनासाठी असलेला खास दिवस आहे. कार्यक्रमाच्या शेवटी मुलांना मिठाई आणि शैक्षणिक साहित्य वाटण्यात आले. उंदरवाडीत झालेल्या या बालदिन साजरी करण्याचे सर्व पंचक्रोशीत कौतुक होत आहे.